नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी तळेगाव येथील सुप्रसिद्ध सीबीएसई शाळा इंद्रायणी विद्या मंदिर संचलित कांतिलाल शाह विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात साजरे करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष श्री रामदासप्पा काकडे यांच्या प्रेरणा आणि मार्गदर्शनाने, सचिव श्री चंद्रकांत शेटे यांच्या सहाय्याने, तसेच खजिनदार आणि कांतिलाल शाह विद्यालयाचे मार्गदर्शक श्री शैलेश शहा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी ध्वजारोहण देहू संस्थानाध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संजय साने, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, विनायक अभ्यंकर, उपप्राचार्य भोसले सर, प्राचार्य शिंदे सर, प्राचार्य डॉक्टर आरोटे सर, डॉक्टर शाळीग्राम भंडारी यावेळेस उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये संस्कार रुजवणे आणि भारतीय परंपरेचे महत्त्व पटवून देणे हा होता. या कार्यक्रमाची प्रमुख वैशिष्ट्ये: पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभागासाठी "भारत एक उत्सव" या संकल्पनेवर आधारित नृत्य प्रदर्शन. विद्यार्थ्यांना उत्सवमय आणि भावनिक रंगत प्राप्त झाली.
मंचकावरती या संस्थेची जी वेगाने घोडदौड ज्यांच्यामुळे चाललेली आहे असे आदरणीय कार्यवाह चंद्रकांतजी शेटेसाहेब, संजयजी साने, कांतिलाल शाह विद्यालयाची सर्व धुरा सांभाळणारे व इंद्रायणी विद्या महाविद्यालयाचा बँक बॅलन्स सांभाळणारे शैलेशभाई शहा, संत तुकाराम महाराजांचे वंशज आणि संत तुकाराम महाराजांचं जे कार्य आहे ते जगभर पोहोचवण्याचं काम करणारे श्री पुरुषोत्तम महाराज मोरे, डॉक्टर भंडारी, दीपक शहा, विनायक अभ्यंकर या संस्थेच्या प्राचार्य, सर्व स्टाफ आणि समोर जमलेले सगळे पालक, विद्यार्थी आणि तळेगावकर. श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण भारताचे कार्यक्रम आसाम, काश्मीर, पंजाब, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र तर केरळ हे कार्यक्रम लहानग्यांनी खूप चांगले केलेले आहेत. तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे आणि तुमच्या पाल्यांना आमच्याकडे सपोर्ट केलेला आहे, त्या सर्वांना सर्वांगीण विकास त्यांचा करून घेण्याचं काम आम्ही व आमचा सगळा स्टाफ अतिशय काळजीपूर्वक करत आहोत. रामायण या ठिकाणी साजरं होत आहे. कांतिलाल शाह विद्यालयाचा निकाल सातत्याने 100% लागतोय, परंतु 100% निकालाचं ध्येय बाळगत असताना विद्यार्थी हा परिपूर्ण झाला पाहिजे. तो क्रीडा क्षेत्रात झाला पाहिजे, सांस्कृतिक क्षेत्रात झाला पाहिजे, सामाजिक क्षेत्रात झाला पाहिजे, सायन्समध्ये झाला पाहिजे, इतिहासामध्ये झाला पाहिजे, त्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे.
हा सगळा ध्येय समोर ठेवून आम्ही ही संस्थेची वाटचाल करत आहोत. आज संस्थेच्या तीन शाळा आहेत. कांतिलाल शाह विद्यालय, ग्रामीण भागामध्ये श्रीराम विद्यालय, संत तुकाराम विद्यालय, ह्या तीन शाळा आहेत. व इंद्रायणी विद्या मंदिराच्या बाबतीत झालायचं तर या 4-5 वर्षामध्ये इंद्रायणी विद्या मंदिर संस्था अतिशय वेगाने घोडदौड करत आहेत. आपल्याकडं arts, commerce, science, BBA, BCA, B Pharm, D Pharm हे सगळे कोर्सेस बरोबर टेक्निकल कोर्सेस आहेत. संस्थेमध्ये 6,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि सगळे निकाल संस्थेचे 90 टक्क्याच्या वरती लागले, हे अभिमानाने सांगताना खूप आनंद होतो आहे. आणि अजूनही सांगायला आनंद होतो आहे की संस्थेचं एक 8 एकरचं ग्राउंड आहे. अभ्यासामध्ये घोडदौड होते. समोर कृष्णराव भेगडे Institute of B Pharmaceutical Education आहे. मावळातली एकमेव हा अभ्यासक्रम आहे. BBA, BCA हा अभ्यासक्रम आहे. आणि याचबरोबर इंद्रायणी विद्या मंदिर संस्था यावर्षी इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करत आहे. AI सारखा टॉपचा कोर्सेस या ठिकाणी आपण चालू करतोय. जवळजवळ सगळी मिळून ही गुंतवणूक 50 कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी इंद्रायणी विद्या मंदिर संस्था करते. आणि त्याचबरोबर कांतिलाल शाह विद्यालयाचा वाढीव बांधकामाचा भाग, मुलांची सुविधा व्हावी, विद्यार्थ्यांची सुविधा व्हावी, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून त्याचंही वेगळ्या इमारतीचं काम आपण सुरू करत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.